ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सहकारी संस्थेतील कर्मचारी संचालक मंडळ यांचा प्रामाणिकपणा महत्त्वाचा, आमदार राजू कागे. आज ग्रामीण भागातील अनेक राष्ट्रीयकृत आर्थिक संस्था पदार्पण करत आहेत. त्याचबरोबर आर्थिक संस्थांमध्येही वाढती स्पर्धा वाढली आहे. ग्रामीण भागात सहकारी संस्था चालवणं महत्त्वाचं आहे. त्याकरिता सहकारी संस्थेतील कर्मचारी, सभासद व संचालक मंडळांचा प्रामाणिकपणा महत्त्वाचा आहे, असे प्रतिपादन कागवाडचे आमदार राजू कागे यांनी केलं.
मोळे तालुका कागवाड येथे मांजरी तालुका चिकोडी येथील श्री KP Magennavar Lakshmi credit सौहार्द सहकारी संस्थेच्या शाखेच्या नूतन इमारतीच्या उद्घाटन समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. या समारंभात प्रमुख उपस्थित म्हणून माजी आमदार मोहन शहा, संस्थेचे संस्थापक माजी आमदार व शिरगुप्पी शुगरचे अध्यक्ष KP Magennavar, अध्यक्ष सतीश मगेन्नावर, उपाध्यक्ष सदाशिव मिरचे, ग्रामपंचायत अध्यक्ष सौ रुपा कांबळे, मोळे प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाचे अध्यक्ष श्री शल्य हुल्लोळी हे उपस्थित होते. तर समारंभाचे दिव्य सानिध्य सेगुणशी विरक्त मठाचे परमपूज्य महंत देवरू हे होते. स्वागत व प्रास्ताविक बाहुबली टोपण्णावर यांनी केले. समारंभाचे दीप प्रज्वलन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. नूतन इमारत संगणक लॉकरचे उद्घाटन आमदार राजू कागे, मोहन शाह व स्वामीजींच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांचा सत्कार व विविध क्रीडा स्पर्धा व विविध क्षेत्रात नाविन्य मिळवलेल्या मान्यवरांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी माजी आमदार मोहन शाह, कल्लाप्पाण्णा मगेन्नावर व स्वामीजींनी आपले मनोगत व्यक्त केले. या समारंभात संस्थेचे संचालक जिन्नाप्पा शेटबाळे, अशोक चिमाई, भीमू बोले, नेमिनाथ पट्टणकडे, सुरगोंडा पाटील, इलायस मुल्ला, दत्ता बाणे, स्थानिक मोळे शाखेचे सल्लागार समितीचे सदस्य अशोक हुक्की, अण्णाप्पा हळदी, शीतल यरंडोली, धोंडीबा आटपाटणकर, बाळाप्पा नरठी यांच्यासह ग्रामस्थ, सभासद व परिसरातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थेच्या अहवाल व प्रगतीचे वाचन संस्थेचे CEO सागर मंगसुळे यांनी केलं. समारंभाचे सूत्रसंचालन DS Sawant यांनी तर आभार शाखा व्यवस्थापक विश्वनाथ कोळी यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, इंगळी.